हाय मित्रांनो, हाय मित्रांनो, बहिणींनो, सगळ्यांना माझा नमस्कार.
अरे तसं नाही म्हणायचं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव कृष्णा. असं जर समोर धर, तुला शिकवतो युट्यूबर बनायला.
दीदी.
दादाच्या मजा.
दीदी उ दीदी उ दीदी उ दीदी दीदी
चालू केलाय का?
नाही.
नाही अजून तर.
केलाय.
नाही, नुसतं बघतोय ते कसं दिसल म्हणून.
काका, हो काका, ते तुमचा माईक आण.
हम्म. माईक माईक नाही ला माईक नाही लागत.
आवाज चांग.
माहित नाही बाळा, हे फो- असा लय गर्दी असेल ना कालवा तरच लागत.
ये लवकर, व्हिडिओ बनव.
चला बाबा.
मी बनवू का?
नाही, दादा दादा बनवतो व्हिडिओ बनवायचा म्हणून मेकअप करायला गेला आता.
ती कसं बोलते ते ऐक की पिल्या. मग तू परत मोठा झाल्यावर त्याच्यासारखं बोलाय. मग फोन मध्ये तुझं राहील म्हणजे बोलशील तू.
हा मग.
ते दादा कसा बोलते ते बघायचं का?
दीदी नाही दिसत ह्याच्यात.
त्याला व्हिडिओ बनवायला सांगितलं, कॅम शूटिंग करायला लावली, तर तोंड हात पाय धुवून आता मेकअप करून येतोय तयार होऊन.
आले. बाब, तसं लावले पप्पानी.
हम्म.
काय
You you you
तुझं नाव सांग.
बोलला नाही नमस्कार, हॅलो, हाय, काय बोलला नाही.
you. काय?
तुझं नाव सांग.
नमस्कार.
नमस्कार नंतर करायचं, नाव सांगायचं स्वरा.
आजी आज हसती व्हिडिओ बनव बनवता हसती.
पिल्या, तू बघत बस नुसतं. ए, तसं दात काढून शांत बोल. किती पोर असते त्यात बोलते ती चांगली.
धर धर. सांग तो कुठं होता, तुझं नाव बिव सांग.
कसं दिसतंय? आणि चालू नाही झालं.
चालू आहे, चालू आहे, बोल.
बस खुर्चीत बसून सांग, नाही तर काय.
काय कर?
असं पुढं धर, असं पुढं धर, असं ल- लपवायचं नाही, दिसून द्यायचं.
हा, हाय मित्रांनो आणि बहिणींनो, तुम तुम्हाला सगळ्यांना माझा नमस्कार.
दात काढूनच बोलतो.
बसून बोल, खाली बसून बोल.
असू दे, बोल की बोल की.
हाय मित्रांनो आणि न- बहिणींनो, हाय मित्रांनो आणि बहिणींनो, तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार.
अरे तसं नाही म्हणायचं.
हा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव कृष्णा.
हा.
असं धर, समोर धर.
हा.
तुला शिकवतो युट्यूबर बनायला.
हा.
मग.
काका बी युट्यूबर आहे.
हाय हाय हाय.
हाय.
हाय हाय मित्रांनो बहिणींनो, तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. माझं नाव आहे कृष्णा सचिन सुतार आणि हे माझा काका, ही बहीण आणि इथं काकी बसली आणि बघा इथं माझा भाऊ, बघा तिथं म्हातारी आणि इथं बाबा.
अरे एवढा नसतो मोबाईल हलवायचा, हळू असं नीट धरायचा.
आता मी तुम्हाला इंटरव्ह्यू तर दिलाय, आता बाकीचं करू. हा हा, आता काय करायचं?
कुठे काय करते बघ.
हम्म.
बाहेर यायला की आजी.
मी तुम्हाला आजीचं काही चाललंय दाखवतो. आजीने तर लाईटच नाही लावली अनेक. हो, आजीचं इथं चाललंय काम. आजीकडे बघ ग.
चूल पेटवायची मला आता.
आजी, चीज चीज चीज. अगं आजी असते, आजीला येण्याची बनवले कालवण चपाती.
चपात्या पे चूल पेटवायला जायची बाहेर.
काही भाऊ नाचते ती माझी.
कॅमेऱ्यात दिसलं पाहिजे सगळं.
हा दिसते. आता तर मी बँगलोरला होतो, आता आलोय महाराष्ट्रामध्ये. इथं माझ्या गावात आलो कटफळमध्ये.
तर मी तो आता बघा, मी काकी संग बोलणार आहे. काकी अशी का झाली इतकी फुगली का ग? हो का काकी हसायला लागली हो का? लय हसती, लाज रे, लय लय हसती.
नाही नाही, त्यात दिसत नाही अवघड.
हो का, लय हसती काकी.
मा
हा,
हा, काय चाललंय काकी?
कशाला फुगू, काय कारण आहे? काय नाही, बसले.
आणि इतकी गप गप काय आहे मग?
काय नाही बोल वाटत, बसली गप.
होय, काय करते आता?
हम्म. बसली आणि काय करायचं?
होय, बरे आहे
हो.
काय स्वयंपाक करायचं नाही का, काय
का?
दोन शब्दात मिटवायचं, बोलून पुढं बोलायचं नाही.
करायचं नाही का, असं विचारायचं.
हा, तर माझ्या काकी संग बोलून झालंय.
हा, काका काका आहेत, काका आहेत. हा हा, आता काका बघ कसा बोलतो, लय हुशार आहे.
हो का, इथं माझा काका आहे.
दहा तासाने एक शब्द बघा.
हो का काका, काका हो का?
तो काय आता दहा शब्द निघाला.
हसायचं ना बोल.
आमचे
तर हो का इथं मग
हा बोल.
बंद नाही करत, चालूच ठेवायचं असतं.
अजय काय करते इकडं बघ.
आजी बी आली साडी बिडी नीट.
पण कशा नक नक कटक्या काढले ते बारक्या बारक्या.
ओय अजय काय करते? बरे आहे?
चूल पेटवायची, चपात्या करायचे ते.
होय, इतके का असं तोंड फुगवलंय तुझं?
सगळे एकच वर लागते.
तुला हस की.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आणखी का माझी आजी, हिला आम्ही म्हातारी म्हणतो.
बरं आला आजीकड.
हिथं आम्ही म्हातारी म्हणतो हिला. हो का, हिथं म्हातारी मला तोंड दिसत नाही. हो का, इथं म्हातारी काय करते म्हातारे? हा, तू पण हस की आजी संग.
बसली न काय करते? हो, आजी संग हस.
ते किडका दात आहे तिचं.
लाकडं तोडतोय
हं?
बाबाला हसायला.
काय करताय? लाकडं का तोडताय तुम्ही चुली?
चुलीला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
लय भारी बोल.
तर मित्रांनो, तुम्ही पण असं काहीतरी काम करत असाल तर मी जाऊ का? मुदाम म्हणलं, मुदाम म्हणलं, मुदाम. हा बाबा, तुम्हाला परत पडलं.
हा, नुसता दारू प्यायल्यावानी करतोय. असे करते ते आणि बोलते ते का.
तू का बस म्हातारे.
हो का आता दोन्हीकडे.
बाबा, तुम्ही लाकूड कुठं आणता हो?
चप्पल की.
इकडे बघा ना.
रेल्वे गेट
होय,
रेल्वे गेट गेट नाही, गेट वर.
का आणता?
लाकड.
होय, तुम्ही काम काय करता सांगा.
हो,
इथं इथं थांबा, इथं थांबा, <laughs> सांगा ना, काम काय करता तुम्ही?
बेगारी काम.
बिगारी. हा आजी, तू काय काम करते?
मी काय नाही, बसून खाती.
बाई, कुंभकर्ण आजी. आता इकडे बघा, इथं माझा भाऊ,
साबण कुणी आणलाय ग?
कोण दिला रे त्याला साबण?
इथं माझा भाऊ हे धुतोय हातपाय.
नवा
बघा, हस रे ओमकार. ह्याचं नाव आहे ओमकार आणि माझं नाव आहे कृष्णा. इकडे बघ की, माझं आणि एक नाव आहे अवधूत म्हणून.
बाद झाला साबण.
हा, इकडे बघ की, हस हस की.
ते फुगेर रे.
हा, ती लय फुगीर आहे, <laughs> फुगत राहत. हो का, ही आजी हसलेली कुठे गेली? हा हो का आजी, आणखी एकदा हस ग. हस का, हस ना, हस की, हस ना आजी.
काय हसायचंय?
आजीला हसायला येत.
मला कवा तरी येतं हसायला, कवा तरी येतं.
हा हस ना, हा हस ना.
हो का आता येईल.
आणि हो काही इथं माझी बहीण आहे. ऐ दिदे, काय करते? नीट बस.
दोडा काकांसंग बोललाच नाही रे तू.
कॅमेरा लय हलवतो.
काय करते दिदे?
स्थिर रास धरायला.
बाळा, कॅमेरा जास्त नाही हलव असं.
हं, ऐ दिदे, काय करते?
काहीतरी खाते हो यू.
गोटी घातली. हो, काय गोटी घालते तोंडात. तर थांबा, तर थांबा, तुम्हाला आमचं मांजर दाखवतो.
काकांसंग बोललाच नाही तू.
थांबा, मांजर दाखवतो की त्यांना. मा- मांजर कुठे गेलं काय माहिती, फिरत राहतं एवढी एवढी आहे अनेक. तर अं, मांजर तर नाही इथं, सॉरी मित्रांनो, संध्याकाळचा आल्यावर दाखवतो तुम्हाला.
एका जागी आपलं दमा.
तर मित्रांनो, कसा वाटला आमचा व्हिडिओ? तर कसा वाटला आमचा व्हिडिओ? जर तुम्हाला आवडला असेल तर इथनं पुढं रोज लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. इथनं पुढं रोज तुम्हाला असले व्हिडिओ मिळत राहतील. आणि माझे मम्मी पप्पा आल्यावर ना त्यांच्या संग पण भेट करून देतो तुमची. तर bye bye. Shri Chhatrapati Shivaji Maharaj. Bye bye.